लाल बाहुली धाला लावली, सासूवर धावली, नवऱ्याला चावली. नाही ना, ते लिहिताच येत नाही ना साहेब मला. लहानपणापासून धंद्यामध्येच आहे ना सर. म्हणजे ज्यावेळेस मी गारीगार विकत होतो ना, तर त्यावेळेस पाच पैशाला गारीगार विकत होतो. अहो, पहिल्यापासून ना सर, पहिल्यापासून लहानपणापासून धंद्यामध्येच आहे ना सर. म्हणजे ज्यावेळेस मी गारीगार विकत होतो ना, तर त्यावेळेस पाच पैशाला गारीगार विक विकत होतो. मग कालांतराने ना दहा पैशाला गारीगार झा- झाला. मग तिकडे कॉमेडीच करायची ना, तसं विकत नाही ना, आहे का नाही? मग आम्ही काय म्हणायचो, आईस कांडी अशी काढायची, लाल पण पण लाल पाहिजे बरं का, अशी काढली मग म्हणायचं आपण, लाल बाहुली धाला लावली, सासूवर धावली, नवऱ्याला चावली, असं चालायचं. मग ते पोरं गोळा व्हायचे, पटापटा घ्यायचे, माझा माल लवकर विकायचा. अशा भानगडी राहायच्या. नाही नहीं है तो कोई बात नहीं, होंगे तो दो, नहीं होंगे तो कोई बात नहीं. तो दोच पाव एक्स्ट्रा करू, इसका मतलब चार वडे छः पाव करू, बराबर है ना? चार वडे छः पाव. हा कागदच रखे ना. चार वडे छे. नाही ना, ते लिहिताच येत नाही ना साहेब मला, ती तर गंमत आहे ना. हा भाऊ, अठ्ठेचाळीसचं केलं, चा दोन पाव एक्स्ट्रा तुम्ही सांगा मला, ध्यान द्या, सांगतो मी त्याला. अठ्ठेचाळीस झाले आणि दोन बावन्न झाले. बावन्न तुम्ही किती दिले मला? बावन्न आणि हे किती? आठ. हो गया. बावन्न आणि आठ साठ. आणि हे घ्या. तुम क्या करो, अभी उधर जाएंगे ना तो दो पाव एक्स्ट्रा उससे मांगो और मैं भी बोलूँगा ऐसा. वो मेरे को बिल नहीं बनाते आता इधर ज़्यादा. वो जो जितना बोला उतना वो बोलते ये दबाओ वो दबाओ, चार मांगता तो चार, बीस मांगता तो बीस उस पर रखो, हो जाता है. तो वो करता हूँ मैं, ज़्यादा नहीं कर सकता कुछ, क्योंकि उसमें का मालूमत नहीं भाई साहब. एक खांदी पेता का सर प्या प्या हे क्या सर?